नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पावसामध्ये कोंबड्या भिजल्या तर काय करावं? अखेर पावसामध्ये कोंबड्यांची पिल्लं भिजली तर काय करावं? कारण पावसामध्ये कोंबड्या आणि लहान लहान पिल्लं भिजली तर यांना सर्दी होऊ शकते, यांना ताप येऊ शकते आणि यांना श्वसन घेण्यासाठी अडचण निर्माण होऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये पावसामध्ये आपल्या गावरान कोंबड्या भिजल्या तर काय करावं? पावसामध्ये आपल्या गावरान कोंबड्यांची पिल्लं भिजली तर काय करावं की ज्यामुळे यांना सर्दी होणार नाही, ज्यामुळे यांना ताप येणार नाही आणि यांना CRD सारखा भयंकर आजार देखील होणार नाही. यासाठी पावसामध्ये कोंबड्या भिजल्यानंतर काय करावं? पावसामध्ये कोंबड्यांची लहान पिल्लं भिजल्यानंतर काय करावं की ज्यामुळे या ठिकाणी आपल्या फार्मचा मृत्यू दर अजिबात वाढायला नको. त्यामुळं मित्रांनो, तुमच्या मनातला जो प्रश्न आहे ना की पावसामध्ये कोंबड्या भिजल्या तर काय करावं, पावसामध्ये कोंबड्यांची पिल्लं भिजली तर काय करावं, यांना आजार होण्यापासून कशा पद्धतीनं वाचवावं, यांना घरगुती उपाय कोणता करावा, यांना घरगुती औषध कोणतं द्यावं, यांना मेडिकल मधलं कोणतं औषध द्यावं की ज्यामुळे यांना कसल्याही प्रकारचा आजार होणार नाही आणि आपल्या फार्मचा मृत्यू दर या ठिकाणी अजिबात वाढणार नाही. याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की पावसामध्ये आमच्या कोंबड्या भिजल्या तर काय करावं, पावसामध्ये आमच्या कोंबड्यांची पिल्लं भिजली तर काय करावं? कारण इथून पुढे पावसाळा येणार आहे आणि जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये आपण कोंबड्या बाहेर सोडल्या, आपण पिल्लं बाहेर सोडली तर 100% आपली गावरान कोंबडी भिजणार, 100% आपला गावरान कोंबड्या भिजणार, 100% आपल्या गावरान कोंबड्यांची पिल्लं भिजणार. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या भिजल्या, गावरान कोंबडा भिजला, गावरान पिल्लं भिजली तरी त्यांना कसल्याही प्रकारचा त्रास व्हायला नको. बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालन म्हटलं की मुक्त संचार पद्धतीमध्ये कोंबड्यांना बाहेर सोडावं लागते, पिल्लांना बाहेर सोडावं लागते. आपण एवढा खाद्य खर्च नाही ऍडजस्ट करू शकत. मग अशा परिस्थितीमध्ये कोंबड्या 100% बाहेर भिजणार. तसंही बघायला गेलं तर एक विनोदाचा भाग सांगतो तुम्हाला की सध्या 4-8 दिवसाला त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आले, 4-8 दिवसाला पाऊस पडायला, म्हणजे पावसाळा काय, उन्हाळा काय, हिवाळा काय, 12 महिने 4-8 4-8 दिवसाला पाऊस पडतोय. आणि म्हणून कोंबड्या, कोंबडे आणि पिल्लं भिजणं ही आता काय झाली मित्रांनो, एक सामान्य गोष्ट झालेली. मग कोंबड्या भिजल्या तर काय करावं, पिल्लं भिजले तर काय करावं, त्यांना कशा पद्धतीनं औषधोपचार करावं की ज्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारच्या रोगाची बाधा होणार नाही, याबद्दल घेऊयात मित्रांनो सविस्तर माहिती. ही माहिती देण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय. कित्येक माझे कुक्कुटपालक बांधव आहेत की ज्यांना या व्यवसायाचा ते स्वीकार करून करिअरचा ऑप्शन म्हणून हाच व्यवसाय करायचा आहे आणि या व्यवसायातून लाखोंचाही निव्वळ नफा मिळवायचा आहे, पण अनुभव अजिबात नाही. अशा परिस्थितीमध्ये तुमची अनुभवाची भरपाई करण्यासाठी मी स्वतः हजर आहे.
Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामसह ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य केलं जाते. याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी पूर्ण मदत, याच्यामध्ये कोंबडीवर आजार येऊच नाही म्हणून कोंबडीचं व पिल्लाचं वेळोवेळी लसीकरण करण्यासाठी मदत, याच्यामध्ये कोंबडीवर आजार आल्यानंतर कोणता औषधोपचार करायचा याबद्दल अचूक माहिती दिली जाते. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरी म्हणजे इन्क्युबेटर मशीनचा वापर करून, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि सरतेशेवटी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्लं आणि गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी मदत केली जाते. त्यामुळे चांद्यापासून बांद्यापर्यंत आता कोणताही कुक्कुटपालक बांधव आमच्या मार्गदर्शनामध्ये राहून कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. जर आपल्यालाही कमवायचा असेल या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये करू शकतात रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन कसं करायचं समजावून सांगतो. यासाठी तुम्ही संपर्क साधा 8421826262 वर. तुम्ही संपर्क इथं साधला की लखन सर फोन उचलतील. लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर काय म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवून द्या. एवढी माहिती व्हॉट्सअपला पाठवून दिली की मग लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतील, जो असणार आहे 8265088460. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी होऊन जाईल. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं मित्रांनो की उत्पादनापासून विक्रीपर्यंत जी मदत होणार आहे त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मार्गदर्शनाच्या पद्धतीमध्ये दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग असेल आणि इतर दिवशी ज्या अडचणी येतील त्यांचं सोल्युशन करण्यासाठी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपण श्रीमान लखन सरांना कॉल करू शकता. त्यांचा नंबर आहे 8421826262 आणि वेळ लक्षात घ्या दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान. या पद्धतीनं आम्ही काम केल्यामुळं तुम्हाला सांगतो कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही आणि आलेल्या अडचणीचं सोल्युशन तात्काळ मिळाल्यामुळे या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. त्वरा करा, आजच ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये रजिस्ट्रेशन करा आणि कमवा लाखोंचा निव्वळ नफा. संपर्क साधा 8421826262. तर बघा मित्रांनो, आता मुख्य विषय कोणता होता? आपल्या ज्या कोंबड्या आहेत त्या आता पाऊस पडायला लागला, इथून पुढे पावसाळा आहे, पावसात भिजतील कोंबडे, पावसात भिजतील आणि पिल्लंसुद्धा पावसात भिजतील. आता मुक्त संचार पद्धतीमध्ये आपण यांना बाहेर सोडणार, हे भिजणार स्वाभाविक आहे. अशा परिस्थितीत पहिलं काम काय करायचं, घाबरून जायचं नाही.
कोंबड्या भिजल्या, कोंबडे भिजले, पिल्ले भिजले, घाबरून जायचं नाही. मुख्यत्वे कोंबडी आणि कोंबडे भिजले तर कसल्याही प्रकारची भीती बाळगायची नाही, कारण हे वयानं मोठे असतात. त्या ठिकाणी या अडचणीचं स्वतः त्या ठिकाणी जे आहे ते सोल्युशन काढू शकतात. पण खूपच जास्त भिजले तर काय करायचं, तर आपला शेड ओपन करा, सगळ्या कोंबड्यांना कोंबडींना आतमध्ये घेऊन जा, तेथे लाईट लावा. जशी लहान पिल्लांची ब्रूडिंग करतात त्यांचीही ब्रूडिंग करा आणि त्यांना चांगलं कोरडं होईपर्यंत लाईट सुरू ठेवा. एकदा कोरडी झाले त्यानंतर काय करा, मग लाईट बंद करा. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, यांना 2 दिवस कंटिन्यू वायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन द्यायचं, 1 लिटर पाण्यामध्ये 3 ml. आणि 2 दिवसाचा वायमेरॉलचा डोस झाला की तिथून 2 दिवस तुम्ही यांना ओस्ट्रावेट द्यायचं, 1 लिटर पाण्यामध्ये 3 ml. यामुळं काय होते तुम्हाला सांगतो की यांच्या शरीरामध्ये जी थंडी भिनली ती थंडी जास्त काही त्रास देऊ शकणार नाही. कोंबडीच्या शरीरामध्ये जी कमकुवतपणा आलेला आहे तो सुद्धा दूर होईल आणि जो एक थंडपणा शरीरातला तो निघून जाईल आणि कोंबडीला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, सर्दी होणार नाही, कोंबडीला ताप येणार नाही आणि कोंबडीला श्वास घेतानाही अडचण भासणार नाही. आता काही जण म्हणतील, सर कोंबड्या भिजल्या आता कुठं विकतचं औषध आणू, घरगुती उपाय आहे काय? हो, घरगुती उपाय पण आहे. तुम्हाला तात्काळ काय करायचं आहे, गुळ पाण्याचा डोस द्यायचा आहे, 1 लिटर पाण्यामध्ये 100 ग्रॅम गूळ. तुम्हाला काय करायचं आहे, अद्रक लसण पेस्ट त्या ठिकाणी कुटून त्याचा जो अर्क आहे तो पाण्यामध्ये मिसळून द्यायचा आहे. तुळशीच्या पानांचाही आपण वापर करू शकतो. एवढं केल्यानं कोंबडीला सर्दी जास्त प्रमाणात होणार नाही, कोंबडीला ताप जास्त येणार नाही आणि श्वास घेतानाही अडचण भासणार नाही. आता पिल्लांचं जर या ठिकाणी बघितलं बा, पिल्लं भिजली तर काय करावं? कोंबडी कोंबडी यांच्यापेक्षा पिल्लांचं थोडं वेगळं आहे. पिल्लं भिजल्यानंतर करतात काय सांगतो, पिल्लं भिजली तर ते घोळका करतात आणि घोळका करून एकमेकाच्या खाली येऊन ते दबून मरतात. अशा परिस्थितीमध्ये इथं पहिल्यांदा काय करायचं, भिजलेल्या सर्व पिल्लांना आपल्याला शेडमध्ये घ्यायचे, शेडमध्ये ब्रूडिंगचा लाईट लावायचा आहे, एक नाही जेवढी गरज आहे तेवढी लाईट लावायची. पहिले पिल्लं लवकरात लवकर कोरडे करण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर काय करायचं मित्रांनो, आपल्याला जी पिल्लं आहेत त्यांना एका ठिकाणी एकत्र येऊ द्यायचं नाही, म्हणजे घोळका करू द्यायचं नाही. सातत्यानं पिल्लांना आपण काय करायचं, हुसकत राहायचं, म्हणजे इकडून तिकडं तिकडून इकडं. यामुळं काय होणार की पिल्लं आपापसाच्या जवळ येणार नाहीत आणि एका खाली एक येऊन दबून मरणार नाही. दुसरी गोष्ट, ब्रूडिंग झाली, पिल्लं कोरडे पडत आहेत, त्यानंतर पिल्लं कोरडी झाली की त्यांना काय करायचं मित्रांनो, वायमेरॉल या मल्टीव्हिटॅमिनचा डोस द्यायचा. पण हा डोस कोंबडी इतका नाही तर कमी द्या, 1 लिटर पाण्यामध्ये 2 ml. आणि 2 दिवस हा डोस दिल्यानंतर 1 लिटर पाण्यामध्ये 2 ml ओस्ट्रावेट पण देऊन घ्या. बस, यामुळं कोंबडीच्या पिल्लांच्या शरीरामध्ये जो थंडपणा आहे तो निघून जाईल, कसल्याही प्रकारची बाधा पिल्लांना होणार नाही, सर्दी होणार नाही, ताप येणार नाही, श्वास घेतानाही त्रास होणार नाही.
घरगुती उपायामध्ये जे कोंबडीला केले तोच उपाय करायचा आहे. अद्रक लसणाचा ते पेस्ट करून अर्क काढून पाण्यात मिसळून द्या, गुळ पाण्याचा वापर करा, तुळशीच्या पानांचा वापर करा. बस या पद्धतीनं काम केलं तर मला वाटते कोंबडी, कोंबडे, पिल्ले जरी पावसात भिजले तर कसल्याही प्रकारचा त्रास त्यांना या ठिकाणी होणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की जर याच्याकडे दुर्लक्ष केलं तर कोंबड्यांना सर्दी येऊ शकते, ताप येऊ शकते, खोकला होऊ शकतो आणि कोंबड्यांचा आणि पिल्लांचा खास करून जीव जाऊ शकतो. कृपया दुर्लक्ष करू नका, कारण इथून पुढे पावसाळा आहे, कोंबडी कोंबडे त्याहीपेक्षा जास्त पिल्लं भिजण्याची शक्यता जास्त असते. आणि यांना देताना कोरडा आहार द्या, ओलसर आहार भिजल्यानंतर अजिबात देऊ नका, ज्यामुळे शरीराच्या आतून सुद्धा थंडपणा बाहेर काढण्यास मदत होईल. तर या पद्धतीनं जर उपाययोजना केली तर मला वाटते पावसामध्ये कोंबडी, कोंबडे, पिल्ले भिजले तरी तुमचं काहीही नुकसान होणार नाही व कोणताही रोग त्यांना होणार नाही. ही माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सांगत असतो, त्यामुळे माझ्यासोबत जॉईन झालेले जे काही कुक्कुटपालक बांधव आहेत त्यांच्यासमोर अडचणी येण्या अगोदर सोल्युशन असते आणि त्यामुळे त्यांना लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग इथं प्रशस्त झाला आहे. जर आपल्यालाही या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचं आहे, लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, तर आजच आपण आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात, ज्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण मदत केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये ऑनलाईन ट्रेनिंग आहे आणि इतर दिवशी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान समस्याचं सोल्युशन करण्यासाठी लखन सर आहेत. जर आपल्याला या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती जॉईन व्हा आणि या व्यवसायातून कमवा लाखोंचा निव्वळ नफा. जॉईन होण्यासाठी संपर्क साधा 8421826262वर. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील, तेवढं सगळं पाठवा. ते पाठवल्यानंतर तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर म्हणजे उदय सरांचा 8265088460 पाठवतील. त्यावर 500 रुपये पाठवून एक स्क्रीनशॉट पाठवा. बस एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन होईल. त्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. शिवाय आपली मदत व्हावी म्हणून आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत आणि या जिल्ह्यामध्ये सामील व्हायचं असेल तर मोफत होऊ शकतात, म्हणजे जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. तर जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी खूप सोपी प्रोसेस आहे. तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. बस एवढं केलं की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेण्यात येईल, ज्यामुळं आपापसात चर्चा करू शकाल आपण व या व्यवसायातून कसं पुढे जायचं याबद्दल तुम्हाला थोडासा त्या ठिकाणी इनचार्ज चार्जिंग मिळून जाईल.
तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की पावसात कोंबडी, कोंबडे आणि पिल्ले भिजलं तर काय करावं, की ज्यामुळे आपल्या कोंबड्यांना, कोंबडीला, पिल्लांना कसल्याही प्रकारचा आजार होणार नाही, बाधा होणार नाही आणि आपल्या फार्मचा मृत्यूदर अजिबात वाढणार नाही. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील त्याही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येत्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेललाही ऑल करा. पण शेअर कसं करायचं तर personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला, कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलं मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत झालं कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.